बघा इथं नेमकं झालंय काय. बीड जिल्ह्यात एक गाव आहे मस्साजोग नावाचं. इथे एका वर्षापासून अवदा पवन ऊर्जा निर्मिती प्रकल्पाचं काम सुरू होतं. या प्रकल्पाच्या कामासाठी मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांनी कंपनीला जागा मिळवून देण्यासाठी मदत केली होती, कारण त्यांना वाटलं होतं गावातील पोरांना रोजगार मिळेल आणि तसं झालं देखील. गावातील बरीच गरीब पोरं तिथं कामगार म्हणून कामाला लागली. पण या Santosh देशमुखची हत्या होऊन महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ व्हायला सुरुवात झाली. हे गावातील लोकप्रिय व्यक्तिमत्व होतं, ते गावातील लोकांच्या मदतीला अग्रेसर असायचे. आता होतंय काय, मस्साजोग गावात पवन ऊर्जा कंपनीचं ऑफिस बनतं आणि कामही चालू होतं. ऑफिसच्या सुरक्षतेसाठी गावातील काही जण सिक्युरिटी म्हणून तिथे नोकरीला लागतात आणि हे काम बरेच दिवस चालू राहणार होतं. पण तारीख येते सहा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि त्यांचे सहकारी हे मस्साजोगच्या अवदा पवन ऊर्जा प्रकल्पाच्या कार्यालयात येतात आणि तेथील सिक्युरिटी गार्डला गेट उघडायला सांगतात, पण त्याला परवानगी नसते, त्यामुळे तो गेट उघडत नाही. तर हे त्याला मारहाण करून आतमध्ये जबरदस्ती घुसतात. ही बातमी वाऱ्यासारखी मस्साजोग गावामध्ये पसरते आणि Santosh Deshmukh हे गावचे सरपंच होते, त्यांच्या कानावर जाते. बाहेर गावातील काही पोरं येऊन आपल्या गावातील पोरांना मारून ते पवन ऊर्जा कंपनीच्या कार्यालयात घुसले आहे असं त्यांना सांगण्यात येतं. तर Santosh Deshmukh आणि गावातील त्यांचे काही सहकारी ऑफिसमध्ये येतात, जिथे सुदर्शन घुले आणि त्यांचे सहकारी घुसले होते. Santosh Deshmukh जसे तिथे येतात तेव्हा त्यांना सुदर्शन घुले आणि त्यांचे सहकारी तेथील कर्मचाऱ्यांना दादागिरी करून काम बंद करायला सांगताना दिसतात. तेव्हा देशमुख यांनी कर्मचाऱ्यांच्या बाजूने बोलून मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण नेमकं झालं काय, मस्साजोग आणि टाकळी म्हणजे सुदर्शन घुले या दोन गटात हातापाई झाली आणि त्यात Santosh Deshmukh कडून प्रतीक घुलेच्या कानाखाली बसली. त्याचा व्हिडिओ बनला आणि तो प्रचंड व्हायरल सुद्धा झाला. पण त्यानंतर Santosh Deshmukh आणि जो Security Guard होता त्यांनी ठरवलं पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवायची आणि तो Security Guard जो होता तो दलित समाजातून येत होता, त्यामुळे त्याची ॲट्रॉसिटीची मागणी होती. पण पोलिसांनी ती काही तक्रार घेतली नाही. पण हा जो सुदर्शन घुले होता त्यांच्यासोबतचा प्रतीक घुले त्याच्या कानाखाली मारलेला व्हिडिओ हा चांगलाच व्हायरल झाला होता, त्यामुळे त्याच्या मनात प्रचंड राग भरला होता. हा सर्व प्रकार सहा डिसेंबरला झाला होता. सात डिसेंबर, आठ डिसेंबर असे दोन दिवस गेले आणि तारीख आली नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. Santosh Deshmukh आणि त्यांचा आत्याभाऊ इंडिगो गाडीतून केजकडून मस्साजोगकडे येत होता. गाडी त्यांचा आत्याभाऊ म्हणजेच ज्याचं शिवराज नाव होतं तो चालवत होता. या रस्त्यात डोणगाव फाटा लागतो, तिथे एक टोल नाका आहे. त्या टोल नाक्यावर अगोदरपासूनच काळ्या रंगाची M H double four Z nine triple three नंबरची स्कॉर्पिओ गाडी थांबलेली असते. Santosh Deshmukh यांची गाडी जशी तिथे आली त्या गाडीच्या आडवी ही स्कॉर्पिओ गाडी लावण्यात आली आणि त्यातून सहा जण उतरले आणि एका जणांनी मोठा दगड घेतला आणि देशमुख यांच्या गाडीवर फेकून मारला.
त्यामुळे देशमुख यांच्या गाडीचा काच फुटला आणि देशमुख यांना त्या काचातूनच बाहेर खेचून काढण्यात आलं आणि त्यांचा जो आत्याभाऊ होता त्याला काही जणांनी पकडून ठेवलं होतं. Santosh Deshmukh यांना तिथेच रॉडने मारहाण करून त्या गाडीत टाकण्यात आलं आणि तिथून केजकडे घेऊन गेले. हा सर्व प्रकार एवढ्या लवकर घडला होता की या सगळ्या गोष्टीला फक्त पाच आणि दहा सेकंद लागले असतील. हा सर्व प्रकार झाल्याने Santosh Deshmukh यांचे भाऊ शिवराज हे प्रचंड घाबरले होते. त्यांनी धनंजय देशमुख म्हणजे Santosh Deshmukh यांचे सख्खे भाऊ यांना फोन लावला आणि लगेचच केजकडे तक्रार करायला निघाले. त्यांनी एवढ्या वेगाने गाडी पोलीस ठाण्यामध्ये नेली. वीस ते पंचवीस किलोमीटरचं अंतर त्यांनी पंधरा ते वीस मिनिटातच गाठलं. ते पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि तक्रार घेण्यासाठी विनंती केली. पण पोलीस ठाण्यातील अंमलदार म्हणजे जो तिथे कंप्लेंट लिहून घेत असतो तो चाळीस मिनिटं तिथे आलाच नाही. त्यामुळे Santosh Deshmukh यांच्या भावानेच म्हणजे धनंजय देशमुख यांनी Santoष देशमुखला उचलून ज्यांनी नेलं होतं त्यांच्या सहकार्याला म्हणजेच विष्णू चाटेला फोन केला आणि माझ्या भावाला सोडा अशी विनंती केली. तर विष्णू चाटे म्हणतो, काही काळजी करू नका, तुमच्या भावाला आणून सोडतो, तुम्ही तक्रार वगैरे नोंदवू नका, दहा मिनिटं थांबा. आणि असं म्हणत म्हणत छत्तीस कॉल होतात आणि बराच वेळ सुद्धा निघून जातो. पण काही वेळाने या विष्णू चाटेचा सुद्धा मोबाईल बंद येतो. त्यानंतर तक्रार नोंदवली जाते, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला होता. Santosh Deshmukh यांचं अपहरण कोणी केलं हे माहिती असून सुद्धा पोलीस त्यांना शोधू शकले नाही. Santosh Deshmukh यांचं अपहरण करून आता तीन तास उलटले होते, तरी पण पोलिसांना काही यश आलं नव्हतं. पण हे तीन ते चार तास एवढे भयानक होते की कोणत्याही सामान्य माणसाच्या अंगावर काटा येईल. मी असं का म्हणतोय हे तुम्हाला लगेच समोर समजेलच. केजकडे जाताना नंदुरघाट रस्त्याच्या डेटना फाट्यावर पोलिसांना Santosh Deshmukh यांचं मृतदेह दिसलं. तो एवढ्या बेकार अवस्थेत होता, पाठीवर एकही इंच जागा रिकामी नव्हती जिथे मार नव्हता. त्यांचे फोटो सोशल मीडियावर जेव्हा टाकले तर सामान्य माणसाला ते डोळ्याने बघवत नव्हते. देशमुख यांना तीन ते चार तास टॉर्चर करण्यात आलं होतं आणि त्यांनी जेव्हा पाणी मागितलं तर त्यांना पाय चाटायला लावले आणि त्यांचा व्हिडिओ बनवला, असं भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी सांगितलं. एवढ्यावरच न थांबता प्रतीक घुलेनी, हा प्रतीक घुले तोच आहे ज्याच्या कानाखाली Santosh Deshmukh यांनी मारली होती, त्यांनी Santosh Deshmukh जमिनीवर पडल्यानंतर त्यांच्या छातीवर गुडघे दुमडून डब्ल्यू डब्ल्यू ई मधल्यासारख्या तीन उड्या मारल्या आणि Santosh Deshmukh यांचं तिथंच जीव गेला. तर एवढ्यावरच न थांबता लायटरने त्यांचे डोळे जाळण्यात आले आणि हा सर्व प्रकार होताना कोणाला तरी व्हिडिओ कॉल करून दाखवण्यात येत होता. इतक्या क्रूर पद्धतीने त्यांना मारण्यात आलं आणि हा व्हिडिओ कॉल कोणाला चालू होता हे आपल्याला समोर कळलंच, पण तुम्ही हे लक्षात असू द्या. देशमुख यांच्या मध्यस्थीमुळे त्यांचा जीव गेला आणि त्यांना एवढ्या क्रूर पद्धतीने मारण्यात आलं. पण इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ठरते ती म्हणजे सुदर्शन घुले आणि त्यांचे सहकारी मस्साजोग येथील अवधा पवन ऊर्जा प्रकल्पाच्या कार्यालयात कशासाठी घुसले होते आणि तेथील अधिकाऱ्यांना काम बंद करा असं का म्हणत होते? कारण हेच या घटनेचं मूळ कारण आहे.
बावीस पंचवीस वर्षाच्या पोरामध्ये एवढी हिंमत कशी आली आणि पोलिसांनी सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी इतका वेळ का लावला आणि ते फरार होऊन सुद्धा आतापर्यंत पकडले का गेले नाहीत? तर याचं उत्तर मिळतं वाल्मिक अण्णा कराड. या नावामागे सुद्धा एक वलय आणि एक कहाणी आहे, ती आपण आता समोर समजून घेणारच आहोत. पण त्या अगोदर वाल्मिक अण्णाबद्दल थोडं समजून घेऊ. होतंय काय, Walmik Karad दहावीचं शिक्षण पूर्ण करून समोरच्या शिक्षणासाठी परळीमध्ये आला. हा घरचा तसा गरीबच होता, त्यामुळे एकोणीसशे नव्वद मध्ये फुलचंद कराड यांनी त्यांच्या ओळखीने Walmik Karad यांना गोपीनाथ मुंडे, जे महाराष्ट्रातील खूप मोठे नेते होते, त्यांच्या इथं काम मिळवून दिलं. आणि हा जो Walmik Karad होता तो खूप हुशार होता आणि चालक सुद्धा होता. त्यांनी हाताला जे काम मिळेल ते करायला सुरुवात केली. घरकाम असेल, लहान मुलांना शाळेत घेऊन जाणं असेल, त्यांचं लक्ष ठेवणं असेल, हे सर्व काम करून त्यांनी मुंडे साहेबांचा विश्वास जिंकला होता. काहीच दिवसांनी त्यांनी गोपीनाथ मुंडे साहेबांचे निवडणुकीचे काम आपल्या माऊली पाटील, सुनील फड, सुरेश गीते अशा मित्राला सोबत घेऊन करायला सुरुवात केली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून तर आमदारकीच्या निवडणुकीपर्यंत कराड यांनी सर्व कामं पाहिली. पण दहा वर्षानंतर म्हणजे दोन हजार मध्येच मुंडे साहेबांचे भाऊ पंडित अण्णा मुंडे यांच्या संपर्कात हे Walmik Karad आले. त्यांच्यासोबत जवळीक वाढायला सुरुवात झाली आणि लगेचच दोन हजार एक मध्ये परळी नगर परिषदच्या निवडणुका झाल्या आणि पंडित अण्णा मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे साहेबांची इच्छा नसतानाही Walmik Karad यांना नगराध्यक्ष बनवलं. आणि इथून पंडित अण्णा यांचा मुलगा म्हणजेच धनंजय मुंडे आणि Walmik Karad यांची घट्ट मैत्री झाली आणि दोघे गोपीनाथ मुंडे साहेबांसाठी एकत्र काम करत होते. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये विधानसभेचं तिकीट जाहीर होणार होतं. ते धनंजय मुंडे यांना भेटेल असं सर्वांना वाटत होतं, पण तसं न होता गोपीनाथ मुंडे यांच्या मुलगी पंकजा मुंडे यांना तिकीट जाहीर झालं. त्यामुळे धनंजय मुंडे नाराज झाले आणि तीन वर्षानंतर म्हणजेच दोन हजार बारा मध्ये नगर परिषदच्या निवडणुकीत त्यांनी बंड केला आणि गोपीनाथ मुंडे पासून ते वेगळे झाले. तोपर्यंत Walmik Karad आणि धनंजय मुंडे यांची खूप चांगली मैत्री बनली होती. त्यामुळे हे जे Walmik Karad होते ते धनंजय मुंडे यांच्यासोबतच राहिले आणि या निवडणुकीत धनंजय मुंडेचाच नगराध्यक्ष सुद्धा झाला आणि त्यासाठी सर्व फिल्डिंग लावण्याचं काम हे Walmik Karad यांनी केलं होतं. त्यानंतर अनेक निवडणुका झाल्या आणि धनंजय मुंडे सोबत Walmik Karad हे सावलीसारखे उभे राहिले. त्यांची मैत्री एवढी वाढली की प्रति धनंजय मुंडे म्हणून Walmik Karad यांची ओळख निर्माण झाली. एवढ्यावरच न थांबता धनंजय मुंडे यांच्या वडिलांचे म्हणजेच पंडित अण्णा यांच्या नावासमोरील अण्णा हे नाव सुद्धा लोकांनी Walmik Karad यांना दिलं आणि घरात काम करणारा एक सामान्य परिवारातील वाल्मिक हा वाल्मिक अण्णा कराड बनला. धनंजय मुंडे काही दिवसांनी मंत्री झाले आणि परळीमधील सर्व काम कराड यांनीच बघायला सुरुवात केली. पण जेव्हा कोणी इथपर्यंत पोहोचतं तो प्रवास सोपा नसतो. कराड यांच्यावर या दरम्यान बऱ्याच खंडणीच्या तक्रारी झाल्या, जमीन हडपण्याचे आरोप झाले, मारहाणीचे गुन्हे दाखल झाले.
त्यातूनच Walmik Karad यांना लोक भ्यायला सुरुवात झाली आणि कराड यांची दहशत निर्माण झाली. कराड यांनी पैसा तर कमवलाच, पण त्यासोबतच बऱ्याच मुलींच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च त्यांनी उचलला, गरीब मुलींचे लग्न लावून दिले, लोकांच्या कामात येणाऱ्या अडचणी दूर केल्या, दवाखान्यात गरीब लोकांना पैशाची मदत केली आणि येणाऱ्या पिढीसाठी तो एक आकर्षण झाला. वीस बावीस पंचवीस वर्षाच्या तरुणासाठी तो एखाद्या हिरोपेक्षा कमी नव्हता. पण याच तरुण पोरांना सोबत घेऊन तो खंडणीची मागणी, अपहरण, जमिनीवर ताबे करणे या सर्व गोष्टी करतो असे आरोप त्यांच्यावर करण्यात आले. आणि याच तरुणापैकी सुदर्शन घुले हा एक होता. औदा पवन ऊर्जा प्रकल्पाच्या कार्यालयात तो दोन कोटीची खंडणी मागण्यासाठी आला होता असं सांगितलं गेलं. Walmik Karad यांच्या माणसाच्या विरोधात कोणी जाण्याची हिंमत करत नव्हतं, कारण त्यांना थेट धनंजय मुंडे यांचा सपोर्ट असायचा आणि ते मंत्री आहेत. सर्व पोलीस यंत्रणा कराड यांच्या सांगण्यावर चालायची. एवढंच नाही तर एका सभेमध्ये पंकजा मुंडे यांनी तर धनंजय मुंडे यांचं ज्यांच्याशिवाय पानही हलत नाही असे Walmik Karad इथपर्यंत बोलल्या होत्या. त्यावरून तुम्ही समजू शकता की कराड यांची किती चलती आहे. आणि याच चलतीवर सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि त्यांच्या सहकार्याने भर दिवसा Santosh Deshmukh यांचं अपहरण करून त्याला टॉर्चर करत असताना जो व्हिडिओ कॉल चालू होता तो Walmik Karad यांच्या बरोबरच होता असं सांगितलं गेलं. त्यानंतर Walmik Karad, Santosh Deshmukh आणि त्यांचे मारेकरी हे बावीस दिवस फरार होते आणि स्वतः Walmik Karad हेच सीआयडी कडे सरेंडर झाले. त्या बावीस दिवसाची स्टोरी आपण दुसऱ्या भागात पाहणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.